तरी बाकी आहे. आपल्या काळात राहिली
तुमचं काय काम होतं?
पैसे घेतोय.
पैसे मागताय का?
ते बँकेमध्ये जाऊन जाऊन त्यांना मारून काहीच भेटत नाही. काय करतो?
किती वेळेस चकरा मारला तुम्ही?
मी बँक 10 वेळेस चकरा मारल्या.
कोणता आहे तो भाऊसाहेब रे?
काय नाव आहे?
ए, तुझे कोण आहे तो? तुमच्याकडे कोण पैसे मागतो तो?
विलास पाटील.
कुठे आहे तो विलास पाटील? कोण आहे? बोला त्याला. ते व्हिडिओ कुठे आहे?
सर, इकडे दादा, इकडे बसा.
या. या. या बाबा, इकडे या. नमस्कार.
नमस्कार.
विलास पाटील. विलास पाटील आले का ते?
विलास पाटील.
बोला बरं. लवकर या. हा.
बाकीचे थांबून घ्या ना, बाकीचे नका गर्दी करू, दरवाजा लावून घ्या.
कुठला आहे तो रे? तू या सगळ्या लोकांकडून पैसे मागतो 10-10 हजार रुपये विहिरींचे, घरकुलाचे.
नाही, घरकुला नाही.
काय एवढी मस्ती आली का तुला? हा? यांच्या सोबतचे, यांचे जे कोण आहे याचा व्हिडिओ आपण या पोलीस स्टेशन, यांच्यावर गुन्हा दाखल करतो खंडणीचा. आता तुमचा काय कंट्रोल नाही का याच्यावर? हा लोकांकडे पैसे मागतो, हा? हा 10-10, 20 हजार रुपयाची लायकी आहे का? हा पैसे मागतोय, तुमच्या परवानगीशिवाय मागतो का तो पैसे?
माझ्या त्याला विचारा ना, मी समोर बोलतो मी.
इथं सगळे लोक आहेत का रे? कोणाकोणाकडे पैसे माग? हा पोरगा आला, याचं लग्न आहे, हा उन्हातान्हात फिरतोय.
वलठाण.
हा, तुझ्याकडे कोणी पैसे मागितले रे?
रोजगार सेवकांना भेटा म्हणजे तुम्ही, असं आम्ही जिओ टॅगला येऊ शकत नाही म्हणे डायरेक्टली.
कोण म्हटलं असं?
असे इंजिनियर साहेब त्यांचा जो नंबर देता आम्हाला.
या विहिरीचं कोणाकोणाकडे आहे? तुम्ही इथं इतका तमाशा चालू केलाय तुम्ही 1-1.5 महिन्यापासून पैशांचा. का रे? एवढी मस्ती आली तुम्हाला. साले इथं गोरगरीब शेतकऱ्यांना लुटता का हा?
बोलवा, बोलवा सगळे.
हे बोला सगळ्यांना. तुम्हाला आज तुम्हाला
मी तुम्हाला माझं नाही बोलतोय, मी
इथं मी सांगेल तोच कायदा होईल शेतकऱ्यांचा.
नाही सर.
साल्या तुम्हाला तासाभरात सगळ्यांना जेलमध्ये टाकू.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरं का, माझ्याकडे बी याच्या दोन चार तक्रारी आल्या, मी समजून सांगितलं यांना.
का रे? एवढी मस्ती आली साल्या तुम्हाला. तो साला आता मी तिथं हा उन्हातान्हात तिथं हा आलेला, हे माणसं साले आमचे माणसं इथं
बरेच शेतकरी चालले गेले करमूरचे.
हा?
करमूरचा विषय हा.
अरे, तुमची रद्द करून टाकेल.
बरेच लोक रेकॉर्डिंग आहे प्रत्येकाकडे.
चला, ही पूर्ण सिस्टीम साहेब तुम्हाला जेलमध्ये बसवतो आज मी. खंडणीमध्ये सगळं टाकतोय आम्ही. लाव रे ते PI ला फोन.
राहुल आहे, त्यांना बोलवा.
सगळे बोलत, सगळे बोलत.
पूर्ण सिस्टीम घ्या.
त्यांना सांगितलं ना साहेबांना.
साल्याला चपल्याने जोडा साल्याला शिस्त.
बोलवा सगळे MREGS वाले.
बोला बोला.
आम्ही तर यांना रस्त्यावर मारून जायला सांगितलं, यांना सोडणार नाही आम्ही आता.
खरे.
नाही दादा, त्यांना विचारा मी
अरे तुम्ही एवढी पूर्ण सिस्टीम उभी केली, मला जेवढ्या विहिरी मंजूर केल्या तुम्ही सगळ्या लोकांना तुमच्या समोर फोन लावा तुम्ही आता आणि सगळ्या लोकांना तुम्हाला साहेब हॅलो. तर काय झालं त्या विहिरीच्या प्रकरणामध्ये ना त्या पंचायत समितीच्या लोकांनी इतका धुमाकूळ घातला की 10-10 हजार रुपये म्हणजे ते ऐकायलाच तयार नाही डायरेक्ट. म्हणजे बीडीओ पासून तर खालचे सगळे. आता 50-50 लोक आले की बाबा हे आम्हाला हे ऐकत नाही, पैसेच मागता, रेकॉर्डिंग फाकडिंग सगळे. मी आता एक दोन चांगल्या प्रमुख लोकांशी बोललो, यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल करायचे आपल्याला मोठ्या प्रमाणात 50-50 शेतकरी इथे डायरेक्ट ते आता. हो त्याच्याशिवाय ते आणि बसतं ते की आपण बसू, ती केस कशी बसवायची तुम्हाला सांगतो. बीडीओवर बी खंडणीचा गुन्हा दाखल करायचा आहे, कारण की बीडीओच्या परवानगीशिवाय येऊच शकत नाही. आणि आता कोणी पोलीस स्टेशनला आम्ही तिथे चाललोय, शेतकरीच फिर्याद. हा, मी पोलीस स्टेशनला मी स्वतः चाललोय इथं हा तिथंच. आणि तुम्ही जर त्या घटनेची ग्रॅव्हिटी पाहिली म्हणजे यांना तर मी म्हणतो, म्हणजे तुम्ही म्हणाल की बाबा इथं हाताबाहेर गेलं बडा
या लवकर, चला. सगळे टीपीओ बोलवले.
आपल्या शेतकऱ्यांना ज्यांना ज्यांना त्रास होतोय, माझा पहिले डबा मागो, मी पोलीस स्टेशनला डबा खातो आता. मी जेवायला चाललो होतो आणि मला हा रस्त्यात भेटला हा, आणि तो नवरदेव कुठे गेला?
दादा माझी एकही मस्टर फीज झालेली नाही दादा. मी तुमच्याकडे आलो, तुम्ही बोलले तिकडे.
APOD उद्यामध्ये सगळे.
नाही, त्या 4-5 पोलिसांना बोलवलं.
दादा कोमलांना रोज चक्रा मारताय, रोज चक्रा मारताय.
हं?
आता यांचं गाव किती लांब आहे?
म्हणजे इकडे या रे सगळे TPO इकडे.
मला सगळं रेकॉर्ड बघायचं.
बाकी बाहेर.
असे बोलता दादा, समोरून त्या शेतकऱ्याला डायरेक्ट असं बोलून लावता, डायरेक्ट असे ते शब्द वापरतात दादा.
एक महिने
कोणाकडे?
पंचायत समिती.
का बरं?
गरम शोक नाही, एमबीचा प्रॉब्लेम भरपूर आहे दादा. आता ते सांगायला गेलं म्हणजे रिकामी वाद होते, त्याच्यामुळे आपण बोलत
घरकुला किती घरकुलाचे पैसे अडकले, विहिरीचे किती पैसे अडकले?
एक रुपया पण भेटले नाही, एक रुपया पण नाही अजून.
हं? का बरं?
काय आता ते नियम दाखवतात.
एमबीचे पैसे मागताय दादा.
हं?
प्रमोद पाटील पैसे मागताय एमबीचे. मी
प्रमोद पाटील कोण आहे?
आम्ही 2 दिवस गेलो बाबा.
कोण आहे प्रमोद पाटील?
एमबी होत्या.
गरम शोक बद्दल किती वेळ सांगितलं विचारून बघा रावसाहेबांना. तो गरम शोकच येतो
बोला सगळं उभे करा.
कोणतं ग्रामसेवक?
रामनगरचा.
पटवारी.
हा. त्याचा किती विचारून बघा साहेब. सोपान.
त्या पटवारीला देऊन टाका.
हा, सोपान सोपान इकडे ये.
सोबत भाऊ कोण? दादा दादा ज्यांचे कामं नाही
फक्त MRGS वाल्यांना मध्ये येऊ द्या तुम्ही.
आहे दादा, त्यांचे आधी सगळ्यांचे कामं झालेले नाहीये.
गोपाळ
इंजिनियर आहे ना?
दादा किती दिवसापासून विषय आहे?
काम नाही होते.
तुझं काम कोणी अडकवलं?
अडकवलं म्हणजे हे बघ दादा, पैसे वारंवार मागताय.
कोण?
दादा ते तुमच्या काम होत नाही ते बघ किती दिवसात.
रेकॉर्डिंग आहे पण उपयोग नाही. रेकॉर्डिंग आहे.
परत
हे सगळे एपीएफ
आज हे पहा साहेब, अजून एक दादा 2 मिनिटं, अजून जास्तीत जास्त म्हणजे एका महिन्यात पाऊस पडून जाईल. पाऊस पडल्यावर मस्टर थांबून जाणार MRGS. मग आमच्या कामाचे होऊन किती दिवसानंतर पैसे भेटतील?
तीन मास्टर त्यांची जिओ टॅगला सुद्धा येत नाही.
मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ पासून सगळ्या मी खंडणीचा गुन्हा दाखल करतोय आता. तसंच होतं ना, तुम्हाला दाखवतो ना. हो, ऐका, मी HOD म्हणून तुमची जबाबदारी आहे.
दोन मिटिंगा घेऊन नाही, बरोबर आहे ते.
तुम्ही आले का? तुम्ही विहिरींचे सरसकट पैसे जमा केले, लाजाने वाटलं का इथं सिस्टीमने इथं तुम्ही कुठल्याही माणसाला विचार रस्त्यावर आता 500 शेतकरी जमतील. तुम्हाला असं वाटलं का या गावाला कोणी मालक नाही का? तुम्हाला असं वाटलं का? तुम्हाला काय एवढी मस्ती आली का तुम्हाला पैसे चला एकदम गोरगरीब लोकांचे झाले यांच्या अंगावर
काम होऊन गेले दादा, काम पैसे टाकून काम
त्या माणसाची विहीर कोरली दादा, कुठे गेला राजमामा? विहीर कोरली दादा, नशीब त्यांचं पाणी लागलं नाही, पाणी लागलं नाही, पण पूर्ण काम केलेलं आहे.
सोपा विचार आहे. गुलाब बद्दल किती वेळा आला साहेबांना विचारून बघा, काही
पूर्ण व्याजाने बरं का दादा,
पैबारी पैसे काढून घेतले सर.
पूर्ण व्याजाने विहीर कोरली, पाणी लागलं नाही त्याचे, त्यांचं नशीब काढू.
का हो साहेब, थोडी तरी लाज नाही वाटत?
सोपा ना.
नाही साहेब.
अरे तुम्ही व्हिडिओ आहे ना.
काढले, सगळ्या विहिरीचे मास्टर काढले.
हे सगळे APTP वाला माझ्यासमोर.
APO TPO मध्ये आहे ना सगळे.
तुम्ही बाहेर थांबा, त्यांना येऊ द्या.
अजून काही?
त्या 4-5 पोलिसांना बोलवा, यांना सगळ्यांना जमा करून द्या. मग लावते. पाच सहा पोलीस बोलवा इथे, यांना जमा करा.
यांची विहीर खोदून बांधले की नाही, पण मस्कर अजून केलं नाही.
आणि
नाही, एक ग्रुपवर टाका. MRG संदर्भात ज्या ज्या शेतकऱ्यांकडे पैसे घेतले त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला हजर राहावं.
हे होतं कसं दादा, तुम्हाला एक सांगू का, लोक घाबरतात कुठल्या गोष्टीला. एक साईड सांगतो, हे प्रकरण तुमच्यापर्यंत पोहोचलं, तुम्ही एकदम ऍक्शन घेता.
मी एवढं दादा
त्या दिवशी तुम्ही जर ऍक्शन घेतली तर ते प्रकरण लगेच कुठेतरी जातं, लगेच ते विहिरी बंद पडतात. म्हणजे कामं जे होतात ना ते लोक बंद पडून जातात. लोक काय म्हणतात, प्रत्येक गोष्टी आमदार साहेबांजवळ सांगितलं ना, आमदार साहेबांना ऍक्शन घेतात, ऍक्शन घेतलं लगेच उलटे सुलटे कागद जातात, लगेच ते बंद पडतात. परत विहिरी अजून नवीन मंजूर करायच्या का?
मला एक सांगा, तुम्ही यांचे पैसे का बरं टाकत नाही?
आता
टाकताय ना साहेब, पैसे टाकताय.
मस्टर एका
ते कसं आहे बरं का?
नाही,
महिना.
तुम्ही तो रस्ता मंजूर केलाय.
अरे बाबा, तुम्ही पैसे दिल्याशिवाय तुमच्या माणसाला, ऐका, याचा पगार किती आहे?
तीन चार पोलीस कॉन्स्टेबल.
20,000 जास्त.
हा. याला 20,000 रुपयेवाल्या माणसाला 10-10 हजार रुपये एका विहिरीचे घ्यायला लागलाय. हा एकटा घेतोय का पैसे? तुम्ही मला सांगताय का? का हो?
पाच पाच दिले.
तुम्हाला कुठला कुठला चार्ज आहे?
इथलंच आहे माझं.
तुम्ही रेग्युलर पोस्टिंगला घेत?
बरोबर आहे ना? 10 द्या, 10 सांगतात.
मी व्हिडिओ आहे.
बरोबर आहे.
हा.
मग तुम्हाला कळत नाही का खाली काय चाललंय?
नाही, बोल साहेब, दोन वेळेस मी यांची मिटिंग घेऊन यांना वॉर्निंग दिली.
हा? एवढे धडाधड एवढे तुम्हाला सांगतो.
आता यांना नाही नाही, कार्यमुक्त करून टाकतो मी.
तुम्ही काय काय तुम्हालाच कार्यमुक्त करतो मी.
नाही, चालेल साहेब, माझं तसं नाही म्हणणं.
आणि तुम्ही ऐका.
मला काढायचं असेल चार्ज काढून घ्यावा. तसं नाही.
काढायचं नाही साहेब, कामं झाले तर तुम्हाला कोण बोलणार?
ऐका, ऐका.
माझ्या बाबतीत बोला तुम्ही, मी कोणाकडे पैसे मागितले का?
बरं ते जाऊ दे, पैसे तरी तुमच्या तुमच्या चक्कर मारली.
इतकं काही सांगू नका आम्हाला. तुमच्या सिस्टीम मधले एवढे लोक पैसे मागताय, तुम्ही काय यांच्या नावावर तुम्ही पैसे घेत नाही का? तुम्ही सांगताय का मला? तुम्ही म्हणताय का मला काय तुम्हाला आहे ना, तुम्हाला नोकरीतनं कार्यमुक्त करेल मी.
यांना मी यांच्या तोंडावर सांगेल.
तुम्हाला काय असं तसं वाटलो का किंवा तुम्हाला नुसतं चार्ज काढून घ्या म्हणजे काय झालं? तुम्ही जेवढ्या विहिरींचे पैसे घेतले त्या लोकांचे तुम्ही जे चालली पद्धत, मला 100 लोकांनी येऊन सांगितले. मी म्हटलं जाऊ द्या, जाऊ जाऊ बघू, होतंय चाललंय. एक माणूस तुम्हाला भेटणार आणि प्रत्येक माणसाकडनं पैसे तुम्ही घेता, प्रत्येक माणसाकडून.
25-25 हजार रुपये घेतले आणि तक्रार
कोण कोणी कोण आहे? हा?
देऊ आपण.
हा.
ज्या विहिरीचे पैसे जमा नसतील अशा विहिरीची जिओ टॅगिंगला सुद्धा जात नाही.
दादा, डायरेक्ट
गेले.
कोण जातो जिओ टॅगिंगला?
येत नाही, इंजिनियर, जिओ टॅगिंग.
याचे पैसे जमा नाही आहेत, याचे पैसे जमा आहेत, त्याच गावातून याचं जिओ टॅगिंग यांचं होणार नाही.
कोणता इंजिनियर?
माझे जीवन तर माझं Geo tag.
कोण कोण इंजिनियर येते? बाजू सांगा जरा, इंजिनियर कोण येते जिओ टॅगिंग? कोण येते इंजिनियर?
इंजिनियर आहे का कोणी जिओ टॅगिंग वाले?
हा?
इथे येणारच नाही.
तुमचे लोक बोला सगळ्यांना, पोलीस स्टेशनला जायचं सगळ्यांना घेऊन मला.
बोलवा
या सिस्टीम मध्ये हा? कोणते बसले?
हा, बोलवा ना, इंजिनियर बोलवा सगळ्यांना.
दादा, माझा विषय दादा, आतापर्यंत माझ्या बरोबरचे मास्टर बिल झाले, त्यांचे ज्यांचे कामं नाही त्यांचे बिल चालले गेले. माझा काम होऊन माझं बिल होत नाही, मास्टर बिल गेले नाही दादा माझा.
कोण कुठला आहे तू रे? गाव?
चाळीसगाव.
म्हणजे एक प्रॉपर चाळीसगाव का? हा, तुमच्याकडे काय आहे?
माझ्याकडे जिओ टॅगिंग, माझी एस्टिमेट बनवणे.
बरं, जिओ टॅगिंग किती केले या महिन्याभरात?
सगळे झाले दादा.
किती?
अरे, जितके एस्टिमेट झाले होते तितके.
किती किती रुपये घेतले?
पैसे नाही घेतले.
नक्की?
हो.
लोकांनी सांगितलं तर?
कोणाला पण विचारून घ्या.
बरं, ठीक. सगळ्यांना समोर उभं करतो आता एका.
आमची जिओ टॅगिंग झाली नाही अजून चितेगाव शिवाराची नीलम सर.
चितेगावला मी नाही ना दादा.
मग सगळे तसेच बोलता तुम्ही, मी नाही, मी नाही.
इथं समजून
तुमच्याकडे महाशोक होतो पहिले, महाशोक होतो पहिले तुमच्याकडे.
हा, माळशेवगे आणि
माळशेवग्याच्या लोकांना फोन लावा की पैसे घेत नाही का विचार करा.
मागच्या वेळेला चेंज झालेला आहे तो. आता माझ्याकडे जेवढे आणि
अरे, तुम्हाला एवढी मस्ती येऊन गेली म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना भिकारी करून टाकला. ते झाले भिकारी तुमच्या मागे फिरता, साहेब साहेब करत.
काढून पैसे देतात.
हा?
ते मास्टर चालू आहे दादा सगळे.
अरे, लाजानी वाटत का इतके? म्हणजे तुम्ही त्यांना पहिले मला दोन चार शेतकरी चांगले चांगले लोक येऊन बोलले की अहो, आम्ही ते भिकाऱ्यासारखे फिरतो इथं, इथं आजूबाजूला फिरतात ते असं वनवन करत बिना.
सरपंच. प्रसाद
तुम्ही तर एकदम साहेब साहेब. हॅलो, हॅलो.
नाही, पंचायत समिती.
हा.
हा,
कोणता इंजिनियर आहे? प्रसाद चौधरी. बर. कुठे तो प्रसाद चौधरी रे?
माझ्याकडे नाही ना माळशेवगे दादा.
तेव्हा होतं ना तुमच्याकडे.
का प्रसाद?
काढला.
हो.
तुला घालू का रे?
दादा, माझ्याकडे नाही आता मागच्या सगळ्या
आल्या तुझ्या समोर सांगणारा माणूस सरपंच आहे तिथला, तुझ्या समोर सांगतोय ना. तुम्ही आता हे काय करते, लोक कुठे घाबरता? हे पुढचे मसळ काढणार नाही.
याच्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचत नाही दादा, नाही तर लोक तुमच्याकडे रोज आले असते. पण तुम्हाला जर एक खेळलं तर दुसऱ्या कुठं साहेबांजवळ जायचं? आणि वारंवार तुम्हाला आम्हाला सांग, पण चुकीचं आहे ना साहेब. इथंच तर गोष्ट अडकते साहेब.
दादा, मागं तुम्हाला भेटायला घरी तो विषय मी काढला पण नाही तुमच्याकडे. हे सांगता उद्या येतो, आज येतो, अजूनपर्यंत पोहोचले नाही. 3 महिन्यापासून मी यांना कॉल करतो. यांचा नंबर आम्ही चेंज झालो, बदलून गेलो.
होऊन माझे बिल नाही.
का बरं? हे कोणाकडे तुझं?
राजगिराचे माझे दोन काम झालेले.
तुझं कोणाकडे?
माझे इथं यांच्याचकडे ना सर दादा.
याचं का बरं? तुला काय सांगितलं यांनी तुझ्यासोबत बाकी
ते वरून हे आलेलं आहे, ते काही मास्टर आणखी चालू झालेले नाही. ते दप्तर क्लोजिंग आता भाऊ साहेब दिले, ते काम करणं 15 तर पेमेंट सोडतो म्हणजे तुला, बाकी तर आहे. बाकी तुम्ही मास्टर कार्ड नंतर पेमेंट भेटतो. आता एवढ्यात मला बाबरा भाऊ साहेब दप्तर दिलं म्हणजे वरूनच बंदी आहे म्हणे. बाकी ज्यांचे काम नाही दादा, त्यांचे बिल चालले गेले.
साहेब, विषय असा झाला यांचा, यांनी सगळ्या लोकांकडून 5-5, 10-10 हजार रुपये विनंती घेतली आणि तुम्ही ती यादी जर घेतली, एकही माणूस तुम्हाला असा भेटणार नाही की यांनी आम्हाला त्रास दिला नाही म्हणून. रोज लोक यायचे, पण हे घाबरता कुठे की आमचं पुढचं काम थांबून द्या, आमचं पुढचं काम थांबून द्या. इथं रस्त्यावर आता तर थांबले आपण, शेतकरी आले. मी फक्त दोन शेतकरी आणले तर 50 शेतकरी तेच सांगता येईल सगळे, म्हणजे फिरून फिरून मागे झाले. हा पैसे घेतो सगळ्या हे. आता कायदेशीर बाबी तपासून यांच्या सगळ्यांवर खंडणीचे गुन्हे दाखल करायचे आणि तुम्हाला तास 2 तासात 200 शेतकरी इथं जमून जातील आता. म्हणजे की तोंडावर सांगतील, तुझ्याकडे कोणी पैसे मागितले?
विलास पाटील काय मोकळं
तुझ्याकडे कोणी मागितले? आता हा 10,000 रुपये, हा कॉन्ट्रॅक्च्युअल पोरगा आहे, हा 10,000 रुपये मागतोय एका याची काढायची. हा 10,000 रुपये एकटा घेईल का?
हा 10,000 रुपये घ्यायची हिंमत आहे घ्यायची त्याची. हे म्हणतात की त्याला मी सूचना दिल्या आहेत. आता तुम्ही सगळी मोडस एकदा समजून घ्या, याची फिर्याद घ्या आणि कामाच्या दोन गोष्टी आहेत, जेसीबीचे आणि खंडणीचे. त्यांच्यावर नाही खंडणीचे गुन्हे दाखल करा.
नमस्कार, बोला ना.
मी तुमचं किंवा बोलणं करायचं बोलून देतो. ह्या प्रकरणामध्ये जेवढे लोक जबाबदार आहेत या सिस्टम मधले, सगळ्या लोकांना गुन्हे दाखल करा. हे एक महाराष्ट्रात उदाहरण घडलं पाहिजे किंवा शेतकऱ्यांना आडवं आल्यानंतर हे सगळी म्हणजे हे जे साहेब, अहो तुम्हाला सांगतो, हा छटाकभर पोरगा, हे लोक दिवस दिवस इथं फिरतात. मला दोन चारदा पाचदा सांगितलं, मी म्हटलं बघू जाऊ, बघू जाऊ, बघू जाऊ, राहिलं ते राहिलं. तुम्ही जर आता तासभर आपण पोलीस स्टेशनला थांबलो, मी तर थांबतो समजा तासभर, 200 लोकांचे तुम्ही किस्से ऐकून घ्या. हा आहे ना, हा तर याने व्याजाने पैसे काढले.
मी वावर
किती रुपये काढले रे व्याजाने?
मी 16 लाख रुपये काढले, पेवर ब्लॉक वाले दिले. माझे एक बी मस्टर शिल्लक नाही, झिरो झाले. माझ्या बरोबरचे बाकीच्यांचे बिल निघाले, त्यांचे काम नाही जातात.
कामाला यांना कोणी आडवं तिडवं गेलं, हे पूर्ण सिंडिकेट आहे.
दुसरे काम
ते डायरेक्ट साहेबापासून तर हे त्याचं समजून घ्यायचं तर आयुष्याचा सत्यानाश, त्याचं बिलच काढू देत नाही.
माझं काम असून माझा एक रुपया निघाले, ज्यांचं काम नाही दादा, मी प्रूफ देतो, त्यांचे बिल निघाले, त्यांचे बिल चालले गेले.
आणि ते गावातलं ना दादा, थोडस हे जे असतं ना, यांना इंजिनियरांना, यांना थोडस ते गावातले एक दोन जे झाटूमाटू पुढारी असतात का, ते सोबत घेतात दादा. मग त्याने सांगितलं, हा, याचं करू नको, जाऊ दे. याचं कर, चांगला आपला माणूस. म्हणजे अशा पद्धतीने राजकारण होतं. आणि आमच्या विहिरी
कशाचे?
आणि ज्यांच्या काम
बरोबर, त्यांचे किती रुपयाचे कामं केले तुम्ही?
आणि आमच्या सारख्यांचे सर्व
मी नाही केले. वायकर साहेबांच्याच काळात गेले.
बरं का साहेब, आमच्या सारख्या व्याजाने पैसे काढून विहीर कोरली, त्यांचे पैसे नाही, आणि ज्यांचं मुरुम पण नाही त्यांचे पैसे निघाले.
किती रुपयाचे बिल निघाले?
5-6 कोटीच्या निघाले नाही.
मग
आता निधी नाही म्हणून आहे. निधी आला का ते निघून जाणार आहे.
हा, बरोबर आहे.
निधी नाही म्हणून नाही.
त्यांचे बिल चालले गेले.
बिलं चालले गेले, बिलं चालले गेले, ऑडिट झालंय सर्व, फक्त निधी आला म्हणजे त्यांचे पैसे तर निघून जाणार. आम्ही विहिरीवाले लटकणार आहे.
त्या कन्व्हर्जनच्या कामांसाठी वैयक्तिक बिलं काढत नाही.
हा.
आणि विहिरींचे मस्टर फक्त महिन्यातून दोन निघतात, विहीर करत नाही. जर आता 2 महिन्यात विहिरींची मस्टर निघाली नाही, तर पाऊस चालू होऊन जाईल.
एकच महिना आहे ना,
पाऊस तो शेतकरी पैसे व्याजाने काढून विहिरी खोदतो.
पाऊस चालू झाला, मग मी ते सांगतो.
हे यांनी जर असं चालू ठेवलं तर 4-4 वर्ष विहिरीचे पैसे नाही.
आता पाय, 1 लाख रुपये जमतेम निघतील दादा. आजच्या आज जरी सुरुवात केली यांनी, यांनी आजच्या दिवसाला घेतला 4 आठवडे सापडतात एका महिन्यात. 15 जून नंतर पाऊस पडतोय. एक आपलं सर्वसाधारण जास्तीत जास्त आपल्याला ते सहा मस्टर निघतील. सहा मस्टरात किती पैसे निघतील दादा?
लाखभर रुपये असेल.
आणि मग काय राहणार आहे आम्हाला पुढच्या वर्षी? पुढच्या वर्षी येईल परत, अजून पुढच्या वर्षी आचारसंहिता होऊन जाईल का काही, काही ना काही येईलच.
हा, पण ठीक.
जोपर्यंत तो मस्टर निघत नाही, आठ मस्टर निघतो, तोपर्यंत त्या विहीर पण काढणार नाही.
पण त्याच्यानंतर हे साहेब बदलतील, इंजिनियर बदलतील, अजून दुसरे आले का त्यांना पुढचे मस्टर द्यावे लागतील.
त्यांना पैसे द्यावे लागतात.
परत तेच.
मी एसपींशी बोलतो आणि त्यांना सांगतो, फिर्याद बीडीओ या सिस्टीम मधला पहिल्यापासून तर शेवटचा अधिकारी सगळ्यांना कोणाला लागणार नाही.
पुढे या, पुढे या, पुढे या.
कोणाला दिले?
आता कोणाला दिले ते जाऊ द्या.
नाही दिले कोणाला ते सांगा.
एक मिनिट, एक मिनिट. माझी ऑर्डर निघून 1.5 वर्ष झाला. 1.5 वर्ष झाले माझी ऑर्डर निघून सामुग्रीमध्ये. हा, 4 लाख रुपयाची पहिली जुनी ऑर्डर. माझं एक मस्टर पडायला नाही दादा. जो टॅक्स झाला, सगळं झालं, माझं एक मस्टर सुद्धा नाही. आणि माझ्या चेहऱ्यांचं माझ्या मागच्या ऑर्डर निघून त्याचं 1.5-1.5 लाख रुपये जमा झाले.
कोण कोण आम्ही सुद्धा फोन
आणि राहुल आयरे जवळ दिले जे ते बसतात.
राहुल आहे ना कोणी?
दादाच्या ऑफिसला कोणीच राहत नाही इथे. सगळे उडवाउडवीची उत्तरं देतात दादा ते. आम्ही लग्नाला आहे, इथं आहे, असं आहे.
मध्ये म्हणतात ते अनिलकडे जाय, लगेच राहुलकडे जाय, लगेच याच्याकडे जाय. ते मी माझा वाद येणार ना, मुंबईपर्यंत गेलाय. बीडीओकडे सुद्धा आलो होतो आम्ही.
दोन दिवस जमतील या प्रकरणात. म्हणजे कोणालाही हे तर यांना मी बोलू येत नाही हो.
नाही झाले.
दोनच आले ना, 50 गेले तेव्हा.
आम्ही शेतकरी इथं होतो दादा यायच्या अगोदर.
आणि व्याजाने पैसे काढून माणसाने पैसे दिले.
पंचायत समितीमध्ये आलो होतो. काय झालं इथं, यांनी त्या शेतकऱ्यांच्या विहिरीच्या प्रकरणांमध्ये 10-10 हजार रुपये, 15-15 हजार रुपये असे खूप मोठ्या प्रमाणात पैसे जमा केले आणि त्यांनी मस्टर न काढणे असं म्हणजे इतका जोराचा उद्रेक झाला की ते पूर्ण म्हणजे त्यांचा अधिकाऱ्यांना पासून तर सगळे म्हणजे समोरासमोरच सांगताय की यांनी 10 घेतले आणि 20 आणि असे अनेक शेतकरी जमले. तर माझं काय म्हणणं होतं, याच्यामध्ये किंवा एक्स्टॉर्शनचा जो गुन्हा आहे किंवा बिल करत नाही, त्याच्याशिवाय करणार नाही, म्हणजे बळजबरीनेच पैसे घेतले. आणि असं एकाच नाही, 90% लोकांचं सरकारी अधिकारी, कॉन्ट्रॅक्च्युअल कर्मचारी आहेत. आणि सरकारी अधिकाऱ्याला पण सर
स्टारा जयंती पूर्ण लाईन येते.
मी बोललो वकिलांशी आता. काय? मी सीओंची तुम्हाला परवानगी देतो. हा, मी सीओंशी बोलतो आणि परवानगी देतो तुम्हाला. हे तुमचे PI sir आले, त्यांना पण वस्तुस्थिती विचारा. म्हणजे त्यांच्या समोर तेच परेशान झाले की बाबा हा काय एवढा मोठा प्रकार आहे बा. 2 मिनिटं, मी राहुल पवार म्हणून आहेत PI, ते इथं जागेवरच आले, कारण की शेतकरी इतके उद्विग्न झाले की आता मीच परेशान. 2 मिनिटं बोला तुम्ही.
सर, ही जिओ टॅगिंग झालेली दादा, नोट कॅम्पला मेसेज. जिओ टॅगिंग बघ कधीची झाली आहे, आता 2 वर्ष लागत आहे.
सर, मी घेतो सीओ कडनं परमिशन. फक्त आता म्हणजे मोडस कशी होती बा, म्हणजे हे कसे पैसे मागत होते का काय नेमकं, ते मोडस समजून एखाद्याला फिर्याद द्यायला लावतो. हं? द्या म्हणे फिर्याद तुम्ही, सीओला परवानगी द्यायला लावतो गुन्हे दाखल करायचे. तुम्ही कोणाला गुन्हा दाखल घ्यायचा आता? हे जेवढे इंजिनियर आहेत पहिले त्यांना तुम्ही इंजिनियर लोकांना जमा करून घेता. तुम्ही एक काम करा, आम्ही तुम्हाला आता आहे ना त्या पंचायत समितीमध्ये कोणाकडून कुठे कोणी पैसे कशी घेतले याची तक्रार तुम्हाला माणसं आणि समोरासमोर जेवढे पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करायचे ज्यांच्या ज्यांच्याकडनं पैसे घेतले त्यांनी हजर लावा.
आणि ज्यांनी
मागणी जरी केली किंवा जिओ टॅगिंगसाठी पेंडिंग ठेवलंय तसं पण चालतं.
आणि